बोला बोला, आता गाडीत होते त्याच्यामुळे बोलता आले नाही, आता बोला. काय म्हणता संदीप दादा? आवाज येतोय माझा? कुठे जायचे? घरी जायचे. मोहित शिंदे दादा हाय हॅलो. कुठून बोलताय मोहित दादा तुम्ही? येतोय आता आवाज, ओके. कुठले? आम्ही पुणे. तुम्ही कुठून? चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. नागपूरला कशाला जायचं तुम्हाला संदीप दादा? घरी निघाले मोहित दादा, घरी निघाले. मोहित दादा सबस्क्राईब करा, फॉलो करो. हो हो नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा, रिटर्न करते. बघू थांबा मला जाऊ दे. नागपूर नागपूर मग नागपूर. मोहित शिंदे पाचशे, ओके. कमेंट करा. गिरीश दादा बहिणीला बोलताय, चांगलं बोला जरा. प्रॉपर कुठले? प्रॉपर वडकी. संदीप दादा मी नागपूरला असतो. अच्छा. देवाजी संदीप बेटा रामकृष्ण हरी माऊली. नागपूर. अरे नागपूर नागपूर म्हणले की नागपूरची ॲड झाली की संदीप दादा. चला सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती मनापासून. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा, रिटर्न देईल. हो दम लागला.
संदीप दादा, चलो चलो नागपूर. मोहित दादा, जॉब? हां, जॉब. गिरीश दादा, कुठे राहता? पुणे. संदीप दादा, जय हिंद, जय महाराष्ट्र. चलो चलो गुजरात. गुजरात, <laughs> गुजरातला जायचं म्हणल्यावरती hindi आलं पाहिजे ना दादा. नाविनजी, हैप्पी करवा चौथ आप सभी को हमारी तरफ से. हमारे इधर नहीं होता है ऐसा करवा चौथ वगैरह, महाराष्ट्र में नहीं होता है. दिल्ली दिल्ली स्पेशलिस्ट दादा, हाय, कसे आहात? खूप दिवसातून आगमन. कुठे गायब झाले? मी सकाळीच विचार करत होते की जुने कोणच नाही येत आता, येत पण नाही येत, काहीच नाही. Join it, okay, thank you so much. नक्की रिटर्न भे भेटेल. जॉईन करा काकू. नक्की नक्की जॉईन करेल दादा. चलो चलो, किधर चलने का है? हरियाणा. स्पेशलिस्ट दादा, लाईक केले मी, thank you so much. Mohit दादा, तुमचे व्हिडिओ फार छान आहेत. Okay, thank you. Web serial पण बनवते, वेब सिरियल पण तुम्हाला खूप आवडेल. वेब सिरियल पण असतात माझे. प्लेलिस्टला सर्व काही वेब सिरियल आहेत, नक्की तुम्हाला आवडतील दादा, चेक करा. मी पण, तुम्ही कमेंट करून ठेवा, मी पण तुमचे व्हिडिओ पाहते. चॅनल मॉनिटाईज आहे का मोहित दादा? संतोष दादा, नमस्कार, जयशंकर. स्पेशलिस्ट दादा म्हणता, सर्वांना नमस्कार. संदीप दादा, चलो चलो हिमाचल. हिमाचलला काय आता? प्रियंका ताई, ताई हाय. हॅलो प्रियंका ताई, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. हाईड मेसेज मी वाचत नाही आहे. संदीप दादा, महाराष्ट्र में क्या होता है फिर बता. <laughs> महाराष्ट्र में करवा चौथ तो नहीं होता, लेकिन दिवाली होती है. दिवाली आई, अभी दसरा हो गया. संदीप दादा हसता. प्रियंका ताई, हाय ताई. हाय प्रियंका ताई. तुम्हाला घेणार आहे मी वेब सिरियलमध्ये, काळजी नसावी. बारामतीला यावे लागेल. येता येईल का तुम्हाला? संदीप दादा, येळकोट येळकोट जय मल्हार. कशा आहात ताई साहेब? मी मस्त मजेत संदीप दादा, तुम्ही?
देवाजी, संदीप बेटा, ज्ञानेश्वर माऊली सोहळा कुठे आहे? मौदा नागपूर. <laughs> सांगा सांगा संदीप दादा. जयशंकर संदीप दादा. संदीप गोरे दादा, हाय हॅलो, कसे आहात तुम्ही? कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. प्रियंका ताई, सर्दी झाली काय? हो ना, खूप आजार आहे. संदीप दादा नाचता ते. संदीप दादा, चलो चलो गुजरात गुजरात गुजरात. प्रियंका ताई, मी छान आहे ताई, बोला. मी पण छान आहे. आपले गुगल पिन पण आला, डॉलर पूर्ण झालेत. ताई, तुझं चॅनल कुठपर्यंत आलाय मोनेटाईजचा? संदीप दादा, चलो चलो झारखंड. प्रियंका ताई, केव्हा यायचं? दिवाळीमध्ये जमेल ताई? चलो चलो नागपूर. मला काय माहीत, मी फिरत असतो. <laughs> संदीप दादा हसतात ते. संदीप दादा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय, जय शंभूराजे. कौशिक दादा, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती.